नाशिक येथील कश्यपी धरणातील पाणी हे गंगापूर धरणात सोडण्यात आलंय. त्यासाठी देवरगाव, धोंडेगाव, कश्यपनगर, इंदिरानगर येथील ग्रामस्थांनी विरोध केलाय. कश्यपी धरणाच्या आधारे 4 गाव 2 आदिवासी शासकीय आश्रमशाळा यांना पाणी पिण्यासाठी वापर होतो. 30% पाणी हे राखीव असून शासनाने पोलीस बंदोबस्त लावून जबरदस्तीने कश्यपी धरणातील पाणी सोडण्यात आलंय. त्याचा संतप्त झाल्यामुळे ग्रामस्थांनी कश्यपी धरणाच्या प्रवेशद्वाराजवळ आंदोलन केलंय. देवरगाव व कश्यपनगर या गावचे पुनर्वसन व ज्याच्या जमिनी गेल्या त्यांना नोकऱ्या, जमिनीचा मोबदला व 30% पाणी आरक्षण हे महत्त्वाचे मागण्या जर उद्या आमच्या मागण्या मान्य करण्यात आल्या नाही तर धरणात उड्या टाकून जल आंदोलन केले जाईल, अशी माहिती ग्रामस्थांनी नाशिकच्या
नाशिक शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणात अपुरा पाणीसाठा असल्याने कश्यपी धरणातून पाणी सोडण्याचे नियोजन जलसंपदा विभागाने केलंय. मात्र स्थानिक शेतकऱ्यांनी पाणी सोडण्यास विरोध केल्याच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी दिनांक 28 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली. शेतकऱ्यांच्या मागण्या लक्षात घेऊन 25% पाणी आरक्षित करण्यासाठी मागणी नोंदविण्याच्या सूचना देण्याबरोबरच महापालिकेशी संबंधित प्रश्न सोडविण्याच्या निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्यानंतर कश्यपीमधून गंगापूर धरणात पाणी सोडण्याचा मार्ग मोकळा झालाय. मागील वर्षी कमी पाऊस झाल्याने गंगापूर धरण समूहामध्ये अपुरा पाणीसाठा निर्माण झाला. त्यात मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाने मराठवाड्यासाठी 8.6 TMC पाणी सोडण्याच्या सूचना दिल्या. त्यामुळे महापालिकेने जलसंपदा विभागाकडे नोंदवलेले 6100 दशलक्ष घनफूट पाण्याची मागणी घटवण्यात आली आहे. नाशिक शहरासाठी गंगापूर धरणातून पाणी आरक्षित करताना 5314 दशलक्ष घनफूट आरक्षण देण्यात आलंय. त्यामुळे 31 जुलैपर्यंत पाण्याचे आरक्षण लक्षात घेता 18 दिवसांचा पाण्याचा शॉर्टफॉल निर्माण झालाय. जून महिन्यात पाऊस येईल असा अंदाज होता. मात्र जून महिना कोरडा जात असल्याने महापालिकेने पाणी बचतीची तयारी सुरू केली आहे. त्यात जलसंपदा विभागाकडून कश्यपी धरणातील जवळपास 425 दशलक्ष घनफूट पाणी सोडण्याची तयारी झाली असतानाच स्थानिक शेतकऱ्यांनी 30% पाणी राखून ठेवण्याची मागणी करत पाणी सोडण्यास विरोध केलाय. त्यामुळे पोलीस बंदोबस्तात कमी विसर्गाने पाणी सोडण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली. लोक राजकारण न्यूजसाठी प्रतिनिधी SK Patel, Nashik.